आज आपल्या साहेब माजी सैनिकमधून त्यांचं सिलेक्शन झालं. दुसरं सूरज कांबळे सर आणि तिसरं आशिष पाटील, ते आता एक्झाम निमित्त बाहेर गेलेले. खरं तर हे 70 नंबर डेस्कचे हक्कदार आहेत. आणि तुमचं किती?
माझा 55.
55 नंबर. म्हणजे ह्यांचे डेस्क फिक्सच होते आणि एवढी चांगल्या पद्धतीने त्यांची तयारी झाली. देसाई साहेबांचं 4 ठिकाणी सिलेक्शन झालं बरं का. एक पहिली गोष्ट, आता तिथं जॉईन जिथं आहेत ते कृषीला, त्यानंतर सोलापूरला झेडपीला, सोलापूर झेडपीला, त्यानंतर हे MPSC मंत्रालयीन क्लर्क आणि रत्नागिरी तलाठी, बरोबर ना? आणि सूरजचं आरोग्याला झालेलंच होतं, आता मंत्रालयाला झालं आणि पुन्हा ग्रामसेवकला पण वेटिंगला आहे, ते पण होऊन जाईल. आशिषचं पण 2-3 ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे आणि आता तो मंत्रालयाला पण हे आहे, पात्र आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की तयारी करत असताना जी प्रामाणिक तयारी केलेली आहे त्याला कुठेतरी एक न्याय मिळाला. आणि आपण पाहतोय, तुम्ही आम्ही सगळी सर्वसामान्य कुटुंबातले आहे आणि ह्यातली लोक ज्यावेळेस सिलेक्ट होतात त्यावेळेस एक चांगला आनंद आपल्याला साजरा करता येतो. म्हणजेच एक तर मी काल अशी पोस्ट वाचली की जवळपास 7,500 घरामध्ये आनंद साजरा केला गेला आणि खरी गोष्ट आहे ती. 7,500 जागा होत्या, 7,500 जागांमध्ये आणि त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन त्याच्यानंतर खालची जी वेटिंग लिस्ट लागणार आहे ती खूप मोठी लागणार आहे. त्यामुळं पुढच्या लोकांना पण चांगली संधी प्राप्त होणार आहे. या निमित्तानं आम्हाला एक संधी प्राप्त झाली. एवढी चांगली मुलं इथं किंवा एवढे चांगले कॅन्डिडेट इथं आलेत आणि त्यांनी तयारी केली चांगल्या पद्धतीची आणि सिलेक्ट झाले, त्याबद्दल मला खूप अभिमान आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं यांच्याकडून आदर्श घ्यावा. देसाई साहेबांचं जर बघितलं तर देसाई साहेबांचा एवढी चांगली शिस्त, म्हणजेच अगदी खुर्ची त्यांनी लास्ट टाइम एकदा सांगितलं पण होतं की खुर्ची काढताना पण आपण कशी काढली पाहिजे, खाडक्यान काढली आणि गेला आणि फोनवर बोलत इथनंच पळत फोनवर बोलत गेला असं चालणार नाही. तर त्याला पण काहीतरी शिस्त असली पाहिजे. लाईट जाताना म्हणजे मी हे <laughs> मला लाईट बिलाची काळजी आहे म्हणून म्हणत नाही, पण एक आपण देशाचं नागरिक आहोत आणि एक आपण राष्ट्रसेवेला जाणार आहोत, तर ती गोष्ट आपल्या ध्यानीमनी राहिली पाहिजे. नेहमी ती आपल्या मेंदूवर बिंबली पाहिजे की आपण जाताना बाबा लाईट, फॅन वगैरे सगळ्या गोष्टी बंद बंद करून गेलं पाहिजे. स्वच्छता सगळ्यात महत्त्वाची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं ध्येय. देसाई साहेबांचा डेस्क जर तुम्ही बघितला तर सगळं ते लिहून ठेवलेलं होतं, कुठली परीक्षा किंवा त्यांच्या ज्या महत्त्वाचे मुद्दे आहेत ते सगळे त्यांनी तिथं स्टिकी नोट्स लावून ठेवलेल्या होत्या. इतकं अगदी मायक्रो लेवलला प्लॅनिंग झालेलं होतं आणि त्यामुळेच ते इथपर्यंत पोहोचले. सूरजचं पण तसंच आहे. <coughs> सूरजनं पण अगदी कमी वेळामध्ये, म्हणजे तसं मला वाटतं 3-4 वर्ष झाले असतील, पण कमी वेळामध्ये जास्त पोस्ट निघणं ही खूप म्हणजे ह्याची अभिमानाची गोष्ट आहे. आणि यातनं आपण सगळ्यांनी काय केलं तर आता देसाई साहेब आपण काय करायचं तर एक मी म्हणतोय आता आपण सगळं अचीव केलेलं आहे बऱ्यापैकी, अजून भरपूर तुम्ही मोठी झेप घ्याल, पण आता आपण आनंद वाटायचा आहे आणि तो आनंद वाटत असताना ह्यातल्या सगळ्यांना तो आनंद मिळावा आणि त्यातनं ह्यांनी देखील तो आनंद बाहेर पसरवावा, जेणेकरून त्यातून आणखी नवीन विद्यार्थी घडतील, नवीन नवीन आपल्याकडे विद्यार्थी येतील आणि त्यातून चांगला एक संदेश जाईल. अशा पद्धतीच्या मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. साहेबांचं, सूरजचं तर खूप खूप अभिनंदन, आशिषचं पण खूप अभिनंदन. आशिष आल्यानंतर आपण पुन्हा भेटू आणि यासोबतच मी तुम्हा सगळ्यांना पुन्हा शुभेच्छा देतो. तुमचे देखील नाव लवकरात लवकर ह्याच्यामध्ये यावं. आता एक आणखीन दुसरी महत्त्वाची जबाबदारी वाढली की ह्या वर्षीचा आपला MPSC मध्ये पूर्व परीक्षेमध्ये चांगली मुलं, म्हणजे चांगली चांगली जेवढी होती तेवढ्या सगळ्यांचे स्कोर चांगले आले. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना, मला बाकीचे ज्युनियर जे आहेत त्यांना सांगायला आवडेल की जी मुलं आहे आपल्या इथं अभ्यास करतात तर ती सगळ्यांचे स्कोर 55+ झालेत. म्हणजे ती सगळीच्या सगळी मुलं पुन्हा MPSC मुख्य परीक्षेला पात्र आहेत. आणि ह्या वर्षी माझी अशी इच्छा आहे की ही सगळीच्या सगळी जेवढी पात्र झाली तेवढी अंतिम यादीमध्ये यावी आणि तो पुन्हा आम्हाला ती पुन्हा मला संधी मिळावी, अशा पद्धतीच्या मी शुभेच्छा तुम्हाला देतो आणि थांबतो.